आज आपण दौंड तालुका या ऊस कार्यक्षेत्रात काम करत असताना जे जैविक क्षेत्रामध्ये काम करतो आम्ही गेली 8 ते 9 वर्ष झालं Rama Agrotech. तर Rama Agrotech शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आणि शेतकऱ्यांना ऊसामध्ये कसं उत्पादन वाढेल, टनेजमध्ये कशी वाढ होईल, तर शेतकरी मित्रांचं असं म्हणणं होतं की तुमचं नॅनोशक्ती वापरतोय सर, पण फुटवे प्रचंड निघतात, म्हणजे एवढे फुटवे निघतात की आम्हाला आता फुटवे थांबवण्यासाठी काय आहे का. तर Rama Agrotechचं तर आता हे एक नवीन उत्पादन आहे जाडीसाठी आणि वाढीसाठी फक्त शेतकरी मित्रांनो. तर ते फक्त जाड आणि वाढ करणार, वाढीवर आणि जाडीवर. तर वाढीवर आणि जाडीवर काम करत असताना शेतकरी मित्रांनो, हा जेव्हा ऊसाचा पेरा धरल्यानंतर म्हणजे ऊसाने कांडी धरल्यानंतर कोणत्याही वेळी तुम्ही ऊस स्पेशल सोडू शकता Rama Agrotechचं. पण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो की हे Rama Agrotechचं ऊस स्पेशल आहे, असे मार्केटमध्ये अनेक आहेत, कुठून येतात कुणी येतात, एकदा शेतकऱ्याच्या माती मारतात निघून जातात, पुन्हा शेतकरी प्लॉट ही पाहायला येत नाहीत ते. तर आपलं Rama Agrotechचं आहे हा लोगो आहे आणि Rama Agrotechचं आहे हा याच्यावरती दिलेला एक होलमार्क आणि स्कॅनर आहे इथं. तर Rama Agrotechने हे केलंय की कुणाचीही कुठल्या शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये, रामा आणि इथं हॉलमार्क समोर. तर Rama Agrotechच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत हे पोहोचवलं जातंय आणि ऊसाच्या जाडीमध्ये आणि वाढीमध्ये फरक होणार म्हणजे होणारच. असे शेतकरी मित्रांनो Rama Agrotechचं आहे ऊस स्पेशल. तर ऊस स्पेशलवर शेतकरी मित्रांनो आज दौंड तालुक्यामध्ये आपण 80% जवळजवळ ऊस क्षेत्र आहे, पण ऊस क्षेत्रामध्ये काम करत असताना Rama Agrotech अशा शेतकऱ्यांशी काम करतं की त्या शेतकऱ्याची जिद्द असावी, चिकाटी असावी की माझं 100 टन क्रॉसच करायचं आहे. अशा आळशी शेतकऱ्याचं काम नाही आहे की ज्यांचं 30 वर आलं आहे, 20 वर आलं आहे ॲव्हरेज, त्या शेतकऱ्यांना आम्ही 40 वर नेणार, 50 वर नेणार. पण Rama Agrotechच्या माध्यमातून जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे जर वापरलं तर आपण नक्कीच शेतकरी मित्रांनो 100 पार करू शकतो, म्हणजे 100% 100 टन पार करणारच.